नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Pm किसान अर्थातच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो एकविसावा हप्ता आहे, या संदर्भात अतिशय महत्त्वाचे आणि गोड अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बिहारची निवडणूक ही चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी म्हणजे काल याचा निकाल लागला आणि तोपर्यंत आचारसंहिता असल्यामुळं Pm किसान सन्मान निधी योजनेचा जो एकविसाव्या हप्त्याचं वितरण होतं हे करण्यात येऊ शकत नव्हतं. त्याच्यामुळं Pm किसानच्या ज्या जी वेबसाईट आहे त्याच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं होतं की बिहारच्या निवडणुकीचा निकाल जसा काय लागेल तसं पंधरा तारखेपासून Pm किसानचे आर एफ टी साईन व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, आजपासून Pm किसानचे जे आर एफ टी आहेत म्हणजे जर का एखाद्या लाभार्थ्याला जर का हा हा हप्ता जर का वितरित करायचा असेल तर त्याचा पहिले आर एफ टी साईन होत असतो आणि तो आर एफ टी साईन झाल्याच्या नंतरच त्या लाभार्थ्याला या म्हणजे एक तारीख घोषित करून तो हप्ता वितरित केला जात असतो. मित्रांनो, ही तारीख देखील आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो, एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा Pm किसानचा हप्ता लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत एकाच घरातील लाभ घेत असलेले दोन लाभार्थी आणि फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरलेले लाभार्थी तसेच म्हणजे आपल्या जमिनीची चुकीच्या पद्धतीने नोंदणी केलेले लाभार्थी असे जवळजवळ पस्तीस लाख लाभार्थी वगळून जवळजवळ नऊ कोटी लाभार्थ्यांना हा हप्ता वितरित केला जाणार आहे. याच्यासाठी जवळजवळ अठरा हजार कोटी रुपयाची निधी लागणार असून हा हप्ता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.